एकनाथ शिंदे या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जाहीर छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतो कोणी धाडस दाखवलंय कोणी धाडस दाखवलंय मला सांगा मी दाखवलोय माझा माझी भूमिका प्रामाणिक आहे माझी भूमिका प्रामाणिक आहे आणि मी जे बोलतो ते करून दाखव प्रामाणिकपणे आपण केलंय सरकारने प्रामाणिकपणे करत असताना या ठिकाणी अशा प्रकारचं बघा हो मनोज जरांगे पाटील हा प्रामाणिकपणे मराठा समाजासाठी आंदोलन करत होता त्याची राजकीय काही पार्श्वभूमी नव्हती मी स्वतः गेलो तिथे स्वतः गेलो एकदा दोन वेळा गेलो कुठला मुख्यमंत्री जातो आपला सगळा प्रोटोकॉल बाजूला ठेवला सगळ्या एवढ्या मोठ्या मॉप मध्ये मी गेलो स्वतः शशिकांत शिंदे तिकडे होते एवढ्या सगळ्या मॉब मध्ये असताना देखील मी तिकडे गेलो तिकडे गेलो आणि हेच गेल्यानंतर आण हे आज ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील यांच्याशी आम्हाला काही त्यांचं देणं घेणं नाही परंतु ज्या पद्धतीने सरकारने केलेलं काम मराठा समाजासाठी ते ऍक्सेप्ट करायच्या ऐवजी सरकारवर टीका करणं त्याचबरोबर मला देखील मुख्यमंत्री म्हणून मला देखील माझी पण सगळे काय काढायची ती काढली उपमुख्यमंत्री सगळे मंत्री अरे असं कधी होतं काय असं कधी चालतं काय सरकार म्हणून सरकार म्हणून आम्ही निर्णय घेणारे लोक विरोधी पक्षाला सोबत विश्वासात घेऊन आम्ही निर्णय घेतला आणि तो निर्णय घेत असताना मग एकेरी पद्धतीने बोललं आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा केला की देवेंद्रजींना अगदी खालच्या पातळीवर हो त्यांच्यावर आरोप केला की त्यांना मारणार आहेत आणि हे म्हणजे जेव्हा अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून होऊ लागलं मी प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील म्हणालो की ही भाषा जी आहे कार्यकर्त्यांची जी। नाही ही भाषा राजकीय भाषा आहे आणि मागे कोण आहे महाराष्ट्र एक पुरोगामी महाराष्ट्र आहे सगळ्या जातीपाती इथे एकत्र राहतात एकत्र नांदतात एकत्र काम करतात आणि जाती जाती मध्ये भांडण लावण्याचं काम कुणालाही करता येणार नाही आणि आम्हाला कळलं ते त्यामुळे आम्ही ओबीसी बांधवांना देखील सांगितलं तुम्ही तुमच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही सरकारवर विश्वास ठेवा एकनाथ शिंदे आणि आमचं सरकार कुठल्याही परिस्थितीत खोटं बोलून कोणाला फसवणार नाही कोणालाही फसवणार नाही आणि काम काढण्यापुरतं पुढे टाळण्यापुरतं कुठलाही निर्णय सरकार घेणार नाही हे स्पष्टपणे आम्ही सांगितलं नोटिफिकेशनचा विषय पण आपल्या समोर आहे नोटिफिकेशनवर लाख आक्षेप आले आणि कुठल्याही कायद्याच्या बाहेर जाऊन सरकार कुणाला तरी खुश करण्यासाठी आम्ही कुठलंही असं खोटं आश्वासन देणार नाही हे मी स्पष्टपणे अनेक वेळा सांगितलेलं आहे आणि म्हणून कुणबी प्रमाणपत्र ज्यांना पाहिजेत ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत आहेत आज मराठा समाजाला आरक्षण दहा टक्के आपण दिलेलं आहे हे दहा टक्के आरक्षणाचा लाभ देखील या मराठा समाजाला मिळणार आहे आणि म्हणून अशा प्रकारे कोण याच्यावर कोणी आपले प्रवीण दरेकर बोलले असतील आणखी कोणी बोलले असतील आपणही बोलला असाल याच्यामध्ये काही लोकांनी हे मीडियावर सोशल मीडियावर चर्चा केली जे जे मनोज जरांगे पाटील सोबत काम करणारे होते त्याच्यामुळे ही सगळी चर्चा झाली आणि मग चर्चा झाल्यानंतर रात्री कोण गेलं सकाळी कोण गेलं नेहमी कोण तिकडे जातो ह्या सगळ्या गोष्टी लपत नाहीत ह्या कुठल्याही गोष्टी कुठल्याही गोष्टी लपत नाहीत दगडफेक झाली त्यावेळेचा देखील पूर्णपणे अहवाल पोलिसांकडे साईड इकडे आहे कोणी दगड जमा केली कोणी दगड मारायला लावली ह्या सगळ्या गोष्टी काय लपतात का, का। आतापर्यंत बिलकुल सरकार पूर्णपणे एक सहानुभूती एक मराठा संयम ठेवला होता अरे जाळपोळ करायला लागले आमदारांचं घर जाळायला लागले त्याच्या घरात फॅमिली असताना एसटी जाळून टाकल्या सगळ्या मालमत्ता जप्त केली आणि मग अशा परिस्थितीमध्ये सरकारने काय करायचं एकीकडे जरांगे पाटील हे कितीही असं म्हणत असले की एकनाथ शिंदे यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचंय मात्र देवेंद्र फडणवीस त्यांच्यामध्ये खोडा घालतायत मात्र तसं आहे का हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच एकनाथ शिंदे असतील किंवा फडणवीस असतील किंवा इतर कोणीही असेल मराठा समाजाला राजकारण जरांगे पाटील म्हणतात तसं देण्यावर कोणाची हे सहमती नाही